हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. चला आज काय रानात जायचं नाही. आज आहे आषाढी एकादशी, खूप मोठी. आज चक पंढरपुरात पालखी रात्रीच पोचली, त्याच्यामुळं आज सगळ्यांनी एकादशी धरली असेल, कारण का सगळेच धरतात. ही एकादश सगळ्यात मोठी एकादश असते, वर्षातून एकदाच येते आषाढी एकादशी आणि नंतरची कार्तिकी एकादशी. अशा दोन एकादशी खूप मोठ्या असतात. काय झालं?
डाळ हलती.
डाळ हलती. तर आज काय काय उपासाची खिचडी ही करायची, स्वयंपाक तर काय आज करायचा नाही, भाकरी भाजी तसलं काहीच नाही, नुसती खिचडी. दहा वाजल्यात.
नुसती खिचडी करायची आणि भाकरीच करायच्या नाही.
हम्म आणि बाहेरचं सगळं काम आवरलं, फक्त खिचडी करायची राहिली.
हा झालं आता देवाचं हे सगळं झालं.
सगळं व्यवस्थित झालं, देव पण पुंजल्यात मस्त. कसा बरेच जण म्हणले रेश्माताई तुम्ही लय दिवस झालं देवाचं घर दाखवलं नाही, तर सगळ्यांना देवाचं घर दाखवते आणि नंतर मग खिचडीत काय काय करायचं चाललंय तुम्हाला दाखवते. झाड खूप फुलले, कपडे हे धुवून झाले, मोटर चालू करले, टाकीत पाणी लावले. मॅडम, आमच्या मॅडम ह्याच्यात काय करतात? ही आमची तुळशी वृंदावन आहे, त्यात फुलाचं झाड आले. काय खेळताय?
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो at the Chiu is home.
चिवूचं चाललंय खेळणं, असं ते खेळ खेळ. तुम्हाला आमचं मस्त देवघर दाखवते. देवपूजा मस्त झालेली आहे असं एकंदरीत. ही आहे आमचं देवघर, स्पेशल देवघर आणि अन्नाची रूम. बर बर आहे हे आमचं देवघर. पोरं इकडे खेळ. अगं थांब ना, टाकी भरती या, थांब टाकी भरती करती बंद. चला आमच्या सासूबाई करतात खिचडी त्यांच्या मनाने. अगं हो की करते की, थांब टाकी भरती या. वराटी तिकडून. अगं हो करती करती मोटर बंद, नको कालवा करू, आणू तिकडून. हा हा
हो ना.
अनुष्का.
काय म्हणते बघ, मोटर बंद कर म्हणते होय.
हम्म
हं. तुम्ही चालू केली असेल कशाला?
तिने नाही केली, मीच केली. टाकीत पाणी लावलंय, ती कशाला करते चालू.
असं हे काय करायचं आता? आमटी करायची मस्तपैकी शाबू भरून.
शेंगदाण्याची आमटी, मिरची आणि शेंगदाणा टाकून त्याची आमटी आणि शाबू.
खोबरं टाकले, खोबरं खोबरं
आज फक्त स्वयंपाक म्हणजे फक्त खिचडी, काय असंच काहीतरी काय काय करायचं छान.
नुसती खिचडी आज.
आणि आमची म्याव वराटी, कारण का आता म्यावला आज नाही तुला चपाती वाटू नको, तो खिचडी खायची, तू पण एखादा धर.
ते ही कुठे आहे डबा सुईचा?
कशाला सुईचा डब्बाच घावा नाही, तूच घेऊन जाती सारखं.
अगं बाळा, तो त्या दिवशी घेतलेला डबा.
नील ज्ञानला पण तिथे.
ज्ञानूला विचार मग. असू द्या तर असा एकंदरीत स्वयंपाक चाललेला आहे. खिचडी करायची नुसती.
शिजून बटाटा. आता खिचडीचं काय
आता काय दुसरं नाही काय करायचं.
दुसरं काय करायचं आता? बस ही करायचं बघून संध्याकाळच्या, नाही तर आता ठेवायचं शिजून.
हम्म.
ही काय काय खाते मी.
बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसा वाटला व्हिडिओ सगळ्यांनी सांगा कमेंट करून. आणि घरापासलं परिसर कसा झालाय सांगा.
तांबरून दे.
चिनी गुलमासी सगळं फुलल्यात आता झाडं.